कृतज्ञ राहा. राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणसानं थोडासा आत्ताच्या परिस्थितीचा विचार जर केला ना, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, महाराष्ट्राचा कीर्तनकार म्हणून, वारकरी संप्रदायाचा उपासक म्हणून मला छातीवर हात ठोकून सांगावं वाटतं, या महाराष्ट्रावरती, महाराष्ट्राच्या मातीवरती हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरेंचे लय उपकार आहे महाराज. आज महाराष्ट्रामध्ये सोन्यासारखी मुंबई दिसते, माझ्या बाळासाहेबांचे उपकार आहे. बाळासाहेब होत की मुंबई, दिल्लीचं तख्त नाही मिळालं चालेल, मी प्रयत्न थांबवणार नाही, नाही मिळालं चालेल, पण महाराष्ट्राच्या मातीचा तुकडा सुद्धा विरोधकांना देणार नाही. ही मर्दानगी आवाजात आरोळीस देणारा हिरा या मातीत जन्माला आला आणि जनमानसामध्ये हिंदुहृदयसम्राट होऊन गेला. त्यांचं नाव आहे हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे. जी कृतज्ञ जगतील त्यांची क्रांती होईल. मी कृतज्ञ आहोत. उपकार करणाऱ्याला जागलं पाहिजे अशी पद्धत आहे आपल्या.